स्वामीनाथन, चरणसिंग यांना भारतरत्न दिल्याने शेतकऱ्यांचे पोटं भरणार नाहीत. त्यांचे विचार, त्यांच्या जे काही त्यांनी लिहून ठेवलंय ते शेतकऱ्यांसाठी देण्याची भूमिका जोपर्यंत सरकार घेत नाही तोपर्यंत असे भारतरत्न देऊन शेतकऱ्यांना फायदा नाही. सरकारांना विनंती आहे, राजकीय लोक मध्ये टाकणं सोपं आहे, पण ज्याचं पोट भरलं नाही, जेव्हा जेव्हा आज जेही नक्सलाईट म्हणून देशात हिनवले जात आहेत ते कसे तयार झालेत? अन्याय केल्याने. आज एवढ्या मोठ्या चौसष्ट टक्के वर्गावर अन्याय केला जातोय. आज या आरक्षणाची मागणी चालू आहे सगळ्यांच्या, कशासाठी? शेती परवडत नाही म्हणून नोकरीच्या मागे लागतायत. त्यातनं काही साध्य होणार आहे की नाही हा भाग पुढचा, परंतु शेतकऱ्यांना लुटणं ज्या दिवशी सरकार बंद करेल, भारत हा सुजलाम सुफलाम होईल. सोने की चिडिया त्या ठिकाणी नांदेल, परंतु राजकारण्यांना ते होऊ द्यायचं नाहीये आणि म्हणून ते शेतकऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात.
शेतकरी आंदोलनासाठी जात असताना संपूर्ण दिल्लीमध्ये येणारे जे सीमा आहे ते बंद करण्यात येते. शेतकरी नेते म्हणून काय आपली प्रतिक्रिया?
गेल्या वर्षी देखील अकरा महिने शेतकऱ्यांनी अतिशय शांततेत आंदोलन केलं. त्या ठिकाणी कोणत्याही शेतकऱ्याने काहीही कुणालाही त्रास होईल असं कोणीही वागला नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात, इतक्या मोठ्या काळापर्यंत आंदोलन केलं या एम एस पीसाठी. आज सरकार म्हणतं ऐंशी कोटी जनतेला आम्ही फुकट अन्नधान्य देतोय. खरं म्हणजे सगळ्या सरकारांना आधीपासूनच आता लाजेची आणि शर्मेची गोष्ट आहे की तुम्ही ऐंशी कोटी जनतेला भिकेला लावलं, ही प्रगती नाही. आणि ज्यांना फुकट देत आहेत ते कुणाच्या जीवावर? शेतकऱ्यांना लुटायचं, इतर सगळ्या गोष्टी त्यांना बाजारभावाने घ्यायला लावायच्या आणि त्यांचा माल मात्र बाजारभावापेक्षा, उत्पादन खर्चापेक्षा कमीमध्ये घ्यायचा आणि गरिबांना वाटून स्वतःची पाठ थोपटायची. ही जी भारताची लोकशाहीची राजनीती चाललेली आहे. आणि आता तर गंमत आहे, सगळेच एकत्र झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळवून घेण्यासाठी शेतकऱ्यांना शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा पर्याय हा उभा असताना चीनच्या बॉर्डर उघड्या आहेत, पण शेतकऱ्यांसाठी जर बघितलं हसू येतं. जगामध्ये असं कोणत्याही देशात नसेल की एवढ्या शांततेच्या मार्गाने आंदोलनाला त्रास दिला जातोय. देशातील शेतकरी पुन्हा पेटून उठेल. राजकारण्यांनी ते दडपण्याचा प्रयत्न न करता सरकारांनी चर्चेच्या माध्यमांनी न्याय्य भूमिका घेऊन त्याचा हक्काचं त्यांना द्यावं, एवढीच आमची शेतकऱ्यांकडनं त्यांना अपेक्षा.
नाना.